गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं शिर्डीयेथे जाणाऱ्या भक्तांसाठी एस टी महामंडळाच्या औरंगाबाद विभागातून एकोणावीस जादा बसेस सोडण्यात आल्या आहेत.
गुरुपौर्णिमेनिमित्त शिर्डीयेथे जाणाऱ्या साई भक्तांच्या सुविधेसाठी एस टी महामंडळाच्या वतीने औरंगाबाद विभागातून एकोणावीस नऊ जादा बसेस सोडण्यात आल्या आहेत. दरवर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त लाखो भाविक शिर्डी येथे जातात. एस टीने जाण्यास भाविकांकडून सर्वाधिक प्राधान्य दिले जात असल्याने दरवर्षी जादा बसेसचे नियोजन केले जाते. मध्यवर्ती बसस्थानकासह सिडको बसस्थानक, सिल्लोड, वैजापूर, कन्नड, गंगापूर, सोयगाव आगाराहून गुरुवारी दुपारपासून जादा बसेस सोडण्यात आल्या आहेत. प्रवाशांच्या गर्दीनुसार जादा बसेस सोडण्यात येत असल्याचं महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
Twenty-nine seconds.